जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना शिंदेगट पक्षाचे इच्छुक उमेदवार तसेच युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांच्या फोटोचा वापर करून अज्ञात व्यक्तीने करणी भानामतीसारखा अघोरी प्रकार केल्याचा गंभीर व धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकाराच्या माध्यमातून समाजात अंधश्रद्धा, भीती व असुरक्षिततेचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप जाधव यांनी केला. संबंधित भामट्यावर तात्काळ व कठोर कारवाई करावी अशी मागणी संबंधित भामट्यावर तात्काळ व कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी हुपरी पोलिसांकडे केली. शिवाजी जाधव हे रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार असून गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांनी मतदारसंघात जनसंपर्क, बैठका व विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून निवडणूक तयारीला वेग दिला. त्यांच्या वाढत्या राजकीय व सामाजिक कार्यामुळे काही घटकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. त्यातूनच हा अघोरी प्रकार करण्यात आला असावा असा संशय व्यक्त केला जातोय. जाधव यांच्या मते अशा प्रकारांद्वारे त्यांच्या प्रतिमेला धक्का देण्यासह परिसरात भीतीचं वातावरण पसरविण्याचा कट रचण्यात आला. रेंदाळ मानेनगर रस्त्यावरील एका स्टील विक्रीच्या दुकानासमोर रविवारी अमावस्येच्या रात्री हा प्रकार करण्यात आला. घटनास्थळी पिवळा भात, अर्धी केळी, काळी बाहुली तसेच शिवाजी जाधव यांचा फोटो ठेवण्यात आल्याचं सोमवारी सकाळी नागरिकांच्या निदर्शनास आलं. हा प्रकार पाहताच परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती तात्काळ हुपरी पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच हुपरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली व पंचनामा केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू असून संबंधित अज्ञान व्य संबंधित अज्ञात व्यक्तीचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. या घटनेचा निषेध करताना शिवाजी जाधव यांनी अशा अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या प्रवृत्तींवर वेळीच आळा घालणं आवश्यक असून दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली. या प्रकारामुळे रेंदाळ व परिसरात राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. अघोरी कृत्यांद्वारे भीती निर्माण करण्याच्या प्रवृत्तीवर कडक पावले उचलण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.